एकटं वाटतंय म्हणून कोणाला तरी फोन करणं, सतत आपल्या अडचणी इतरांना सांगत राहणं, आपल्या प्रश्नांची उत्तरं इतरांकडे मागणं, आपले आयुष्याचे प्रश्न इतरांकडे सोडवायला देणं, प्रत्येक लहान लहान गोष्टीसाठी समोरच्या व्यक्तीवरती डिपेंड राहणं, नोकरी, घर, काम हेच रटाळवाणं आयुष्य जगणं आता थांबवा. कुठं गेलाय स्वाभिमान तुमचा? तो जागा करा प्लीज. कारण किती दिवस असे जगणार आहोत आपण? आता वेळ आली आहे एक चांगलं दर्जेदार आयुष्य जगायची. किमान त्यासाठी प्रयत्न तरी करायला सुरुवात करा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. स्वाभिमानी आयुष्य जगायचं म्हणजे काय करायचं पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. स्वाभिमानाकडे पहिलं पाऊल टाकायचं म्हणजे आपली गोष्ट आपण लिहायची. स्वतःच्या जीवनाचा हिरो आपण बनायचा आहे. आपली गोष्ट आपण लिहायची आहे आणि आपण ती लिहू शकतो. आपल्या मनात आपल्याबद्दलच्या काही भावना असतात. आपण स्वतःबद्दल काही समजुती स्वतःच घालून घेतलेल्या असतात आणि त्यातल्या 99% समजुती ह्या फक्त अफवा असतात असं म्हणायला हरकत नाही, किंवा त्यातल्या काही गोष्टी आपण बदलू शकतो पण आपण त्या बदलण्याचा प्रयत्न करत नाही. मला एकटीला बाहेर जायला भीती वाटते किंवा मी आर्थिक तणाव मॅनेज करू शकत नाही, अशा अनेक समजुती आपण स्वतःबद्दल घालून घेतलेल्या असतात. लिमिटेशन्स आपण स्वतःला खूप दिलेले असतात. आता ते लिमिटेशन्स ब्रेक करायची वेळ आली आहे, कारण त्याच चौकोनामध्ये आपण राहिलो तर त्या चौकोनाबाहेर एक जग आहे आणि तिथे सुद्धा आपण गाजवू शकतो हे आपल्याला माहितीच नाहीये, कारण आपण त्या चौकोनातून बाहेरच पडलेलो नाहीये. रोज तीच जीवनशैली, रोज तेच तेच, या सगळ्यातून थोडासा ब्रेक घेऊन स्वतःची गोष्ट लिहिण्याची वेळ आली आहे. आता ब्रेक घ्यायचा म्हणजे घरकाम करणं सोडायचं आहे, कुटुंबाला सोडायचं आहे आणि नोकरी वगैरे सोडायची आहे का? अजिबात नाही. जे काही रुटीन चालू आहे ते रुटीन तसंच चालू द्या. फक्त रोज स्वतःकडे येण्याचा प्रयत्न करा. दिवसाच्या सुरुवातीला 15 मिनिटं आणि दिवस संपल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वीची 15 मिनिटं स्वतःला द्यायची आहेत. ज्या काही कल्पना तुम्ही स्वतःबद्दल करता, स्वतःच्या ज्या काही कल्पना तुम्ही करता, सतत एकतर तुम्ही भूतकाळामध्ये अडकून असता किंवा भविष्याच्या काहीतरी कल्पना तुम्ही करत असता, त्या थोड्याशा ब्रेक करूयात, ते पॅटर्न थोडंसं बदलूयात. नकारात्मक कल्पना करण्यापेक्षा सकारात्मक कल्पना करायला सुरुवात करा. आपली गोष्ट आपण लिहायची ह्या पॉइंटमध्ये आपण आपल्या ओव्हर थिंकिंगचा जो आहे तो खूप चांगला वापर करून घेऊ शकतो. अतिविचार करायची सवय आहे, बरोबर? स्वतःबद्दल चांगलं भविष्य बघायला सुरुवात करा. स्वप्नांमध्ये रमायला सुरुवात करा. जे काही वाटतंय तुम्हाला, जे काही हवंय ते सगळं मिळालंय असं भविष्य बघायला सुरुवात करा. त्याचा उपयोग होईल तुम्हाला.
तशा गोष्टी घडायला लागतील. पूर्वीच्या काळी बघा म्हणायचं की सरस्वती जिभेवरती बसते, चांगलं बोला, स्वतःबद्दल चांगलं बोला, किंवा वास्तू तथास्तू म्हणते, घरामध्ये चांगलं बोला. म्हणून आपण काय करणार आहोत की आपण आपल्या गोष्टीमध्ये स्वतःला भविष्यात एका चांगल्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, बघणारच आहोत. आपला जो अतिविचार करण्याचा स्वभाव आहे त्याचा आपण अशा पद्धतीने वापर करून घेऊया, स्वतःसाठी चांगला वापर करून घेऊया. आता स्वतःच्या स्वाभिमानासाठी दुसरं पाऊल उचलायचं आहे. सकारात्मक संबंधांवरती भर द्यायचा आहे. जिथे आपली ऊर्जा खेचून घेतली जाते, जिथे आपल्याला टोमणे मारले जातात, जिथे आपण काय करत नाही यावरती जास्त चर्चा केली जाते, आपण करतोय काय त्याचं अजिबात कौतुक केलं जात नाही किंवा आपल्याला अगदी पाण्यात बघितलं जातं, जिथे उगाचच तणाव दिला जातो, उगाचच तणावाच्या परिस्थिती निर्माण केल्या जातात, अशा ठिकाणांमधून बाहेर पडा. थोडंसं स्वार्थी व्हा. पुढे जात असताना पाय खेचले जातात, आपल्या जीवनशैलीबद्दल आपल्याला जज केलं जातं, आपण काय करतोय, कसे जगतोय, कुठे जातोय, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं जातं, त्याच्याबद्दल चर्चा केल्या जातात आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतोय. आणि म्हणून ह्या पॅटर्नला ब्रेक करायचा आहे. सकारात्मक, यशस्वी, भारदस्त लोकांशी चर्चा करायला सुरुवात करा. खूप गोष्टी शिकायला मिळतील आणि ह्या ज्या सगळ्याचा त्रास आहे ना तो आपल्याला होणार नाही. कारण सतत जर स्वतःला प्रोडक्टिव्ह ठेवायचं असेल, सतत जर नवनवीन गोष्टी निर्माण करायच्या असतील, सतत जर नवीन छान आणि सकारात्मक आयुष्य जगायचं असेल, तर आपण कोणाशी बोलतोय आणि आपण कोणाच्या सानिध्यात राहतोय याचा खूप मोठा इफेक्ट आपल्यावरती आणि आपल्या आयुष्यावरती होणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह लोकांमध्ये, जास्तीत जास्त यशस्वी लोकांमध्ये बोलायला, बसायला सुरुवात करा. शक्य नसेल तर पॉडकास्ट बघा, इंटरव्ह्यूज बघा, अनेक यशस्वी लोकांची आत्मचरित्र वाचा, त्यांचे चित्रपट असतात ते चित्रपट बघा. फक्त स्वतःमध्ये चांगल्या गोष्टी भरून घेण्याचा प्रयत्न करा ज्या तुम्हाला प्रोत्साहन देणार आहेत. ज्यावेळी लक्षात येईल की लोक आपला पाणउतारा करतायत, आपला पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करतायत, त्यावेळेला लगेच तिथल्या तिथे एक अंतर निर्माण करा. सुरक्षित अंतर ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये एक सुरक्षित अंतर असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर बघत असाल, जर तुम्हाला आनंदी आणि शांत आयुष्य जगायचं असेल, तर तशा पद्धतीच्या परिस्थिती तुम्हाला निर्माण कराव्या लागतील.
तुम्हाला त्या पद्धतीचं वागावं लागेल. ज्या गोष्टी शांतता भंग करतायत त्या गोष्टींपासून दूर व्हावंच लागेल. थोडंसं स्वार्थी होऊन जगावंच लागेल. स्वतःमध्ये सकारात्मक गोष्टींची भर घालावी लागेल. सकारात्मक मग त्या सवयी असतील, ते सकारात्मक लोक असतील, तुम्ही जो कॉन्टेंट बघताय तो कसा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि तशाच गोष्टी स्वतःमध्ये, स्वतःच्या जीवनामध्ये घेऊन यायच्या आहेत. तिसरं पाऊल, लोकांना खुश करणं थांबवा. कोणीतरी ना आपलं कौतुक करतं आणि आपण त्याच व्यक्तीला खुश करण्याच्या मागे लागतो. आपण कोण आहोत, आपण काय केलं पाहिजे, या सगळ्याचा आपल्याला विसर पडतो. आपण सगळं सोडतो आणि फक्त कोणीतरी आपलं कौतुक केलेलं असतं, अगदी किरकोळ गोष्टीसाठी हा, आपण त्याच्याच मागे लागतो आणि त्याच्याकडून मग आपल्या अपेक्षा वाढत जातात. किंवा मग एका ठिकाणामधून जर आपलं कौतुक नाही झालं तर आपण दुसऱ्या ठिकाणी जातो, तिथे आपण स्वतःला प्रूफ करायला जातो. पण हे सगळं थांबवून आपण स्वतः समोर स्वतःला सिद्ध करूयात. नाही एखादी गोष्ट जर आपल्याला करायची तर समोरच्या व्यक्तीला स्पष्टपणे नाही म्हणून सांगूयात. फार काही आपण मोठ्या आणि चुकीच्या गोष्टी करणार नाही आहोत, पण एखादी गोष्ट जर आपल्याला झेपत नसेल, आपल्या आवाक्या बाहेर असेल, तिथे गेल्यानंतर किंवा ती गोष्ट केल्यानंतर आपलं नुकसान होणार असेल, आपला वेळ वाया जाणार असेल, आपली ऊर्जा ड्रेन होणार असेल, आपण इमोशनली ड्रेन होणार असू, आपली ऊर्जा खेचून घेतली जाणार असेल, तर तिथे ठामपणे, अत्यंत स्पष्ट भाषेत आणि शांतपणे नाही म्हणायला शिका. शिकावंच लागेल. आपल्याला जर आपला स्वाभिमान, आपला आत्मविश्वास वाढवायचा असेल, जर आपल्याला चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या असतील, तर ही सगळी पावलं उचलणं गरजेचं आहे. सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला माहिती आहेत, त्याच्यावरचं सोल्युशन आपल्याला माहिती आहे. फक्त एक एक स्टेप्स घेऊन आपल्याला पुढे जायचंय. त्या स्टेप्स घ्यायला आपण मागे पडतो. आपण फक्त दिवसभर लोकांच्या एकतर मागे लागतो किंवा मग काहीतरी मोबाईल बघत बसणे, रोजचं तेच काम करणे आणि पुन्हा त्याच एका रटाळवाण्या जीवनशैलीमध्ये स्वतःला अडकवून घेणे, इतरांच्या आयुष्याबद्दल चर्चा करणे, या सगळ्या गोष्टी थांबवून आपण आता आपल्याकडे येऊयात. आपण आता थोडंसं आपल्या स्वतःला सिद्ध करण्याचा, स्वतःला खुश करण्याचा प्रयत्न करूयात. बदल करणं खूप चांगली गोष्ट आहे, पण इतरांसाठी जेव्हा आपण स्वतःमध्ये बदल करतो, त्यातून जर आपली प्रगती होणार असेल, त्यातून जर आपल्याला फायदा होणार असेल, ते जर बदल योग्य असतील तर 100% ते बदल करावेत. पण जर आपल्याला दिसतंय की समोर खड्डा आहे आणि या बदलांचा स्वीकार करून मी त्या खड्ड्यात पडणार आहे, तर मग तिथे स्वतःला थांबवा. नाहीतर मग त्याच नकोशा सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत, त्याच लोकांना आपण सातत्याने खुश करण्याचा प्रयत्न करणार आहोत जे आपल्यापासून कधीही खुश होणार नाहीयेत आणि मग आपल्यामध्ये नैराश्य वाढत जाणार आहे, आपल्याला प्रचंड त्रास होणार आहे, उदास वाटणार आहे, आपण डिप्रेशनमध्ये जाणार आहोत, आपल्याला अँझायटीचा त्रास होणार आहे. आणि म्हणून इथं एका लिमिटपर्यंत गोष्टी ठीक आहेत, पण त्याच्या जर पुढे जात असतील तर मग तिथं आपण थांबलं पाहिजे, तिथं आपण इतरांना खुश करणं थांबवलं पाहिजे. आणि चौथं महत्त्वाचं पाऊल म्हणजे स्वतःच्या बाबतीत दयाळूपणा ठेवा. आतापर्यंत इतरांमुळे किती स्वतःवर परिणाम करून घेतलेला आहे. एकदा शांत बसा, डोळे बंद करा आणि आठवा की इतरांमुळे स्वतःला किती त्रास दिलाय, इतरांच्या वागण्यामुळे किती रागराग केलाय, इतरांनी काहीतरी आपल्यासाठी म्हटलं किंवा आपल्याला जज केलं तर आपण किती स्वतःला त्रास करून घेतलाय, किती रडारड, किती आरडाओरडा केलाय. आता बास, या गोष्टी आता थांबवण्याची वेळ आली आहे. किती आपण स्वतःला सातत्याने त्रास देणार आहोत, किती त्याच त्याच गोष्टींमध्ये पडणार आहोत, हे सगळं पुढे घेऊन जायचंय का इथे थांबवायचं आहे? स्वतःला शांत करून स्वतःवर प्रचंड प्रेम करायचं आहे, स्वतःला थोडंसं दमानं घ्यायचं आहे, हे आपण ठरवूयात. सतत स्वतःवरती टीका करणं, स्वतःबद्दल नकारात्मक बोलणं किंवा खूप जास्त ताण स्वतःला देणं, गरजेपेक्षा जास्त काम करणं, गरजेपेक्षा जास्त नको त्या गोष्टी करणं, या सगळ्याचा कुठेतरी नकारात्मक वाईट असा परिणाम आपल्यावरती होणार आहे किंवा कदाचित झालेला असेल. पण मग कधी स्वतःला प्रेमाने घ्यायचं, कधी मग रोजचं रुटीन जगत असताना स्वतःकडे शांतपणे, थोडंसं मायेने, दयेने कधी बघणार आहोत आपण, कधी आपण स्वतःवर प्रेम करणार आहोत. 1% दिवसातला 1% स्वतःबद्दल विचार करायला सुरुवात करा. नाही जर स्वतःबद्दल विचार केलात तर मग हेच चक्र चालू राहणार आहे. कधीच आत्मविश्वास वाढणार नाहीये, कधीच आपण कॉन्फिडेंटली इतरांशी बोलू शकणार नाहीये, कधीच आपण छान आयुष्य जगू शकणार नाहीये, कधीच आपलं व्यक्तिमत्व उठावदार होणार नाहीये. त्यामुळे स्वतःवरती दया करायची म्हणजे स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. आपण कुठे चुकतोय, आपण कुठे थांबलं पाहिजे, आपण कोणती गोष्ट जास्त प्रमाणात केली पाहिजे याचा विचार करणं म्हणजे स्वतःवरती दया करणं. कुठे विश्रांती घेतली पाहिजे, कुठे जास्त काम केलं पाहिजे, या सुद्धा गोष्टींचा विचार आपण केलाच पाहिजे. विश्रांतीची सुद्धा गरज आहे आणि काही वेळेला थोडीशी विश्रांती बाजूला ठेवून जास्त काम करण्याची गरज आहे. आपण कोणत्या फेजमध्ये आहोत हे आपण ठरवायचंय आणि त्यानुसार पाऊल उचलायचंय. नुसताच व्हिडिओज बघायचे आहेत आणि सोडून द्यायचं असं करायचं नाहीये. प्रत्येक व्हिडिओ हा एक टास्क आहे आणि त्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्या जर तुम्ही केल्यात तर नक्कीच तुमच्यामध्ये बदल जाणवतील. मला कळत नाही, मला येत नाही, मी करू शकणार नाही. प्रत्येक वेळेला बरेचसे व्हिडिओज आपण बघतो, छान प्रोडक्टिव्ह चर्चा आपण करतो, पण शेवट आपला हाच होतो की नाही, मला नाही जमणार, मी नाही करू शकत, माझी दिनचर्या अशी आहे, ते तसं नाही बाबा होत, हे असं नाही होऊ शकणार.
थोडंसं थांबा आणि ही जी चार पावलं आहेत आज आपण बोललो त्याचा जरा गांभीर्याने विचार करा. स्वतःची गोष्ट स्वतः लिहायला सुरुवात करा. स्वतःबद्दल स्वप्न बघायला सुरुवात करा. स्वतःचं भविष्य चांगलं बघायला सुरुवात करा. आजूबाजूला आपल्या कोण आहे, आपण कोणाच्या सानिध्यात जातोय, आपल्या आजूबाजूला कोण वावरतंय याचं इनिशिएटिव्ह घ्या. ज्या गोष्टी नको आहेत, ऊर्जा खेचणाऱ्या आहेत, त्या बाजूला करा. लोकांना सातत्याने खुश करणं थांबवा. लोकांसमोर स्वतःला सिद्ध करणं थांबवा आणि स्वतः समोर स्वतःला सिद्ध करा. आणि स्वतःवरती दया करा, स्वतःवरती प्रेम करा, स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्या. तोच तोपणा जो आलेला आहे आयुष्यामधला तो जरा थांबवा, तो पॅटर्न ब्रेक करा आणि आपण काय केलं पाहिजे, आपण आपल्या विचारांमध्ये कोणते बदल केले पाहिजेत याच्याकडे लक्ष द्या. येते लक्षात? आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत या चार पावलांचा अभ्यास करा. ही चार पावलं तुमच्या जीवनामध्ये घेऊन या आणि स्वतःची काळजी घ्या.